नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळी आम्ही उंचाखेडा येथील टाटंबरी बाबा आश्रमातून निघाल्यानंतर आम्ही पाच सहा किलोमीटर पुढं आलो आणि इथं एक आम्हाला आश्रम मिळाला, करुणाधाम आश्रम. ह्याच आश्रमाची एक शाखा आम्हाला पाठीमागं मिळाली होती. तो पण खूप सुंदर आश्रम आहे. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवला होता. आणि या आश्रमामध्ये महाराजांनी आम्हाला बालभोग आणि चहासाठी थांबवलं. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे.
बाबाजी, आपका नाम बताइए.
नर्मदा प्रसाद.
नर्मदा प्रसाद. अच्छा अच्छा अच्छा. बाबा जी का नाम नर्मदा प्रसाद है और वो माता जी के साथ यहाँ सेवा कर रहे हैं आश्रम में.
जी. करुणाधाम आश्रम पीली करा.
नर हाँ जी, नर्मदा आश्रम. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे
इन्हें धोना है बाबूजी, यहाँ से.
नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता बुधनीकडं जाताना बुधनीच्या पाठीमागे आम्हाला जंगल लागलंय. हा हायवे रोड आहे आणि हे जंगलातून जातो हायवे रोड. खूप उंच उंच अशी सागाचे झाड आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. जेव्हा जंगल डोंगर दिसतात ना, तेव्हा खरोखर नद्या आलं तेव्हा खरोखर प्रसन्न वाटतं, कारण शेवटी निसर्ग देवता आहे ती. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हर, नर्मदे हर. आम्ही आता अं, बुधनीहून बांद्रा भानकडे जाताना इथं हा जो हायवे लागला, या हायवेने आम्ही चालत होतो. हायवेने जात असताना हा टोल नाका लागला आणि ह्या टोल नाक्यावर या मैयांनी आमच्यासाठी इडली आणि सांबार आणून ठेवला होता आणि आम्हाला सर्वांना इडली सांबारचा नाश्ता देत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
भैया जी, आपका नेम?
दीपा जाट.
अच्छा जी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता बांद्राभानच्या दिशेनं चाललोय. बांद्राभानच्या थोडं पाठीमागे आहे. पण अं, हा संपूर्ण जंगल भाग आहे आणि पहाडी भाग आहे. हे बघा समोरचं जंगल. नर्मदे हर, नर्मदे हर. हा डोंगर आहे, तिकडं पण घनदाट जंगल आहे असं. नर्मदे हर. रस्ता हायवे आहे. हायवे म्हणजे सिंगल रोड आहे, पण अं, जोरात आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर, नर्मदे हर. आता आम्ही आलो बांद्रा भान येथील घाटावर आलोय आम्ही आता. छोटासा घाट आहे पण फार छान घाट आहे. नर्मदा मैयाचं त्याचं दर्शन अतिशय विलोभनीय दर्शन. नर्मदे हर, नर्मदे हर. हर नर्मदे हर. आता वाजले साडेचार आणि आम्ही आलोय शहागंज या गावाला आलोय. त्या शहागंज गावाच्या आश्रमात माझ मुक्कामी राहणार आहे. पण शहागंज या गावात प्रवेश करण्या अगोदर लाल दगडामध्ये एक कमान बनवलेली आहे गावाने आणि त्या कमानीला नाव दिले मा नर्मदा द्वार शहागंज. नर्मदा मैयाच्या नावाने हे प्रवेशद्वार बनवलेले. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे. हे बघा, नर्मदे हर. आणि प्रवेश केल्यानंतर हा जो मधला दोन्ही रस्त्यांच्या मधला जो डिवायडर तो पण लाल दगडामध्ये बनवलेला आहे, सुंदर बनवलेला आहे. आणि मध्ये जे लाईटचे पोल आहे त्यांना कलर पण तोच दिलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि गाव इथून जवळजवळ दोन किलोमीटर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. आत्ता आम्ही आलो शिडी घाट येथील शहागंज गावातील शिडी घाट या आश्रमात आलो. आणि आज ह्या बघा, खूप सुंदर आश्रम आहे, फार मोठी बिल्डिंग आहे आणि ही समोर नर्मदा मैया आहे. हे बघा, अगदी नर्मदा मैयाच्या काठाला आश्रम आहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. हे बघा, नर्मदे मैयाकच जाण्यासाठी घाट पण आहे. आणि हे बघा, मैयाचं सुंदर असं पात्र आहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. हे छोटे छोटे मंदिर. इथं हनुमानजीची मूर्ती आहे बघा आश्रमामध्ये, सुंदर अशी मूर्ती. नर्मदे हर, नर्मदे. हे छोटस नर्मदा मैयाचं मंदिर. या आश्रमात हे गाडीनं आलेले लोक आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर.